नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दोन डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण माता लक्ष्मी सोबत भगवान श्री हरी श्री विष्णूंचीही सेवा केली तर पैसा तर आपल्याकडे येतोच येतो, पण तो स्थिर सुद्धा राहतो. कारण आपण सर्वजण पैशांच्या मागे धावतो आहे. म्हणजे कोणी व्यवसाय करतंय, कोणी नोकरी करतंय, कशासाठी करतोय? पैशासाठी करतोय. पण पैसा चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की जी आपली कमाई आहे त्याच्या दुप्पट आपल्याला देणं लागतं, किंवा पैसा येण्याच्या अगोदरच पैसा कोणाकोणाला कुठे कुठे द्यायचा हे आपलं ठरलेलं असतं. तर हे होऊ नये, घरामध्ये बरकत राहावी आणि जे अबंडन्स, लक ज्याला म्हणतो, सुख समृद्धी ऐश्वर आहे ते अट्रॅक्ट करण्यासाठी आणि ते घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी, त्याची भरभराट होण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करणं अतिशय गरजेचे आहे. आणि भगवान विष्णूंची सर्वात प्रभावशाली सेवा म्हटलं जी की म्हणजे रंकाला सुद्धा राजा बनवू शकते, दरिद्रता दूर करणारं असं व्रत म्हटलं तर ते म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज दोन तारखेला मार्गशीर्ष महिना सुरू होतोय आणि तीस तारखेला संपत आहे. तर या एकोणतीस तीस दिवसांमध्ये दररोज घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने सत्यनारायण कसा करावा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी सुद्धा सत्यनारायण करणार आहे दोन तारखेपासून संपूर्ण मार्गशीर्ष महिना. मी ज्या पद्धतीने करणार आहे साधं सोपं, तसंच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातलं जे सत्यनारायण करायचं आहे आपल्याला, तो दोन तारखेपासून सुरू करायचा आहे. आपण प्रत्येक पौर्णिमेला जो सत्यनारायण करतो ना, तर तो सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये करत असतो. पण हे दररोज आपण सत्यनारायण करतो तर हा आपण संकल्पयुक्त करणार आहोत. म्हणजे दोन तारखेला सत्यनारायण करत असताना आपण पहिल्या दिवशी संकल्प करणार आहोत. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा असतो, परत परत करायचा नसतो. तर संकल्पयुक्त आपण सत्यनारायण करतोय म्हणून दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही सत्यनारायण करू शकता. म्हणजे तुम्ही सकाळी जरी सत्यनारायण करून घेतला आणि तुम्ही व्यावसायिक असाल, तुमचं दुकान फॅक्टरी काही असेल तर तुम्ही कामावर जाऊ शकता सकाळी सत्यनारायण करून, किंवा तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण केला तरी सुद्धा चालेल, पण भर दुपारी वगैरे करू नका. पण ठीक आहे, तुम्हाला सकाळ संध्याकाळ टाइम नसेल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. माझं सांगायचं झालं तर मी यापूर्वी सुद्धा एकशे आठ सत्यनारायण केले होते, तर मी संध्याकाळीच केले होते प्रदोष काळामध्ये, आणि आताही मी तीस दिवस करणार आहे तर मी प्रदोष काळामध्येच करणार आहे. हा, कधी समजा चुकून आपल्याला प्रदोष काळात कुठे जायचं असेल, कधी काही अडचण आली एखाद्या वेळी, मग आपण सकाळी केला तरी सुद्धा चालतो, किंवा तुम्ही सकाळी सत्यनारायण करताय, कधी अडचण आली सकाळी वगैरे तर तुम्ही संध्याकाळी दुपारी केला तरी सुद्धा चालतो. पण चुकूनही असं करू नका की आज सकाळी केला, उद्या संध्याकाळी केला, परवा दुपारी केला, असं करू नका. एक ते एक टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न करा, बघा तुम्हाला खूप चांगले अनुभव याचे बघायला मिळतील. आता संकल्प करताना हा जो सत्यनारायण आहे तो कशासाठी करायचा आहे, जसं की मी सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी, उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, जो काही पैसा येतो तो घरामध्ये टिकून राहावा, त्याच्यामध्ये वाढ व्हावी. म्हणजे काय की पैशाला पैसा लागणं, चार पैसे मागे पडणं, कर्ज वाढत चाललेलं असेल तर कर्जमुक्तीसाठी आपण करू शकतो, किंवा आपण तुमच्या मुला मुलींचे विवाह असतील ते जुळावेत, त्यांच्या लग्नाचे योग जुळून यावेत यासाठी करू शकतो, संतान प्राप्तीसाठी करू शकतो. म्हणजे जी कोणती तुमची इच्छा आहे, जे काही तुमचं मागणं आहे ते तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्पामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंकडे म्हणजे सत्यनारायण भगवानांकडे मागायचं आहे आणि या व्रताची सुरुवात करायची आहे. मनामध्ये विश्वास ठेवायचा की मी माझं मागणं, माझी इच्छा भगवंताच्या चरणी ठेवलेली आहे, माझी इच्छा शंभर टक्के पूर्ण होणारच होणार आहे. या विश्वासाने जेव्हा आपण कोणतीही सेवा, कोणतंही व्रत वैकल्य करतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळत असतं. कोणत्याही सेवेमध्ये, उपायामध्ये, किंवा बघा डॉक्टरकडून आपण औषध गोळ्या जरी घेतोय ना, त्यावर विश्वास असणं गरजेचं आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या आपल्या विश्वासावर काम करत असतात, त्यामुळे विश्वास ठाम असायला हवा. आता पहिल्या दिवशी आपला संकल्प झाला, मग सत्यनारायण कसा करायचा, वेळ सुद्धा तुमच्या तुम्हाला सांगितली, संकल्प करायचं सुद्धा सांगितलं. आता सत्यनारायण करताना काय करायचं, घरामध्ये जिथे कुठे तुमच्या जागा आहे, घर मोठं असेल तर एखादी सेपरेट रूम असेल किंवा कुठे जागा असेल तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकता. घर छोटं आहे ताई, एकच रूम आहे, दोनच रूम आहेत, मग मोठी जागा नाही, देवघराच्या आजूबाजूला छोटा चौरंग पाट ठेवून तिथे तुम्ही पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालू शकतं. आता जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा सुरुवातीला स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर खाली फरशीवर स्वास्तिक काढायचं, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर भगवान श्री हरी श्री विष्णू म्हणजे यांचं जे रूप आहे सत्यनारायण भगवान, तर त्यांचा फोटो ठेवायचा आहे. बरेच जण विचारतात की आमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो नाही, मग आम्ही सत्यनारायण कसं करायचं, तर नाही करू शकणार. सत्यनारायण करायचं आहे तर तुमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो असायलाच हवा. आणि हा काही खूप महाग वगैरे पण नाहीये, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातो. तर सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा आहे. हा सुद्धा प्रश्न विचारला जातो की जसं आपण इतर वेळी सत्यनारायण करताना केळीचे खांब वगैरे चारी साईडला लावतो, तर ह्या वेळेला हे सत्यनारायण करत असताना लावण्याची गरज नाही, पण तुम्हाला इझिली अवेलेबल होतात. तुम्हाला तुमच्या घरीच केळीचे का खांब वगैरे आहे, तुमची शेती वगैरे आहे, तर तुम्ही आवर्जून लावू शकता, काही हरकत नाही. लावलं तर खूप छान आहे. किंवा तुम्ही काय करू शकता, पहिल्या दिवशी जर तुम्हाला उपलब्ध होत असतील तर पहिल्या दिवशी केळीचे खांब वगैरे लावा आणि शेवटच्या दिवशी जेव्हा आपण उद्यापन करणार आहोत तेव्हा तुम्ही केळीचे खांब लावले तरी सुद्धा चालतील, किंवा मध्ये मध्ये तुम्हाला गुरुवारी वगैरे मिळाले तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही लावू शकता, बाकी नाही लावले तरी सुद्धा चालतं. सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवला. सत्यनारायण भगवानांच्या समोर मध्यभागी थोडीशी तांदळाची रास टाकायची किंवा गव्हाची रास तुम्ही टाकू शकता. त्यावर थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचं. त्यावर तांब्याचा तांब्या कलश म्हणून ठेवायचा. त्यावर समोर स्वास्तिक आणि पाच उभ्या रेषा कुंकवाने ओढून घ्यायच्या खालून वरी. त्या तांब्यामध्ये, त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं. त्या पाण्यामध्ये हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी, एखादं फूल आणि त्यावर पाच आंब्याची पानं ठेवायची. खाऊची पानं मिळाली म्हणजेच नागवेलीची पानं मिळाली तर अतिशय उत्तम, नागवेलीची पाच पानं ठेवा. ती नसतील तर आंब्याची पानं ठेवा आणि आंब्याची नसतील तर नागवेलीची ठेवा. त्यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे किंवा छोटंसं ताम्हण तुमच्याकडे असेल तर ताम्हण त्या कलशावर आपल्याला ठेवायचं आहे. जे नागवेलीचे आपण पानं ठेवलेले आहेत किंवा आंब्याचे पाने, त्याच्यावर एक ताम्हण ठेवायचं. त्या तांद ताम्हणामध्ये थोडेसे मुठभर तांदूळ टाकायचे आणि त्याच्यामध्ये आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती असते ती आपल्याला ठेवायची आहे. हा झाला कलश. त्याच्यानंतर समोर मागे आपण फोटो ठेवला सत्यनारायण भगवानांचा, समोर आपण कलश मांडला. ह्या कलशाच्या समोर आपल्या उजव्या हाताला आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची. विड्याची पानं नसतील तर दोन आंब्याची पानं ठेवायची. त्याचं देठ जे आहे ते पूजेकडे असावं, सत्यनारायण भगवानांच्या फोटोकडे असावं, अशी दोन विड्याची पानं ठेवायची. त्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून. पहिली आपण उजव्या हाताला सुपारी ठेवली गणपती बाप्पा म्हणून. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हाताला आपण गणपती बाप्पाची सुपारी ठेवली. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला अ दोन विड्याचे पानं ठेवायचे, सेम त्याच्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची कुलदेवता स्वरूप म्हणून. आपण उजव्या हाताला गणपतीची ठेवली, डाव्या हाताला मध्यभागी कुलदेवतेची ठेवली. आता कुलदेवतेच्या डाव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला अजून इकडे दोन विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर थोडेसे तांदूळ, एक सुपारी ठेवायची वरुण देवतेची सुपारी म्हणून. तर या पद्धतीने झाली ही पूजा मांडणी. आता ही जी पूजा मांडणी आहे ही आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना म्हणजे दोन तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत जशास तशी ठेवायची आहे. तीस तारखेला आहे अमावस्या, तर तीस तारखेला याचं उद्यापन जे आहे ते आपल्याला करायचं नाही. आदल्या दिवशी एकोणतीस तारखेला आपण करू शकतो. एकोणतीस तारखेला आता मी अमावस्या काही बघितलेली नाहीये की आदल्या दिवशी लागते का तीस तारखेला लागते, तुम्ही कॅलेंडरमध्ये बघा.
एकोणतीस तारखेला अमावस्या ज्या वेळेमध्ये लागते तर त्याच्या अगोदर आपल्याला हे जे उद्यापन आहे ते करून घ्यायचं आहे. ही जी पूजा मांडणी आहे ही पहिल्या दिवशीपासून ते पूर्ण तीस दिवसांपर्यंत तशीच ठेवायची आहे. बऱ्याच वेळेला विचारलं जातं की सकाळी पूजा केली आणि रात्री उचललं तर चालतं का, तर नाही, आपल्याला ही उचलायची नाही. त्याच्यामुळेच म्हटलं की अशी एक जागा शोधा की जिथे तीस दिवस तुम्हाला ही पूजा उचलावी लागणार नाही किंवा तिथून हलवावी लागणार नाही. आता पूजा करते वेळी कसं करायचं, बसायला आसन घ्यायचं, सुरुवातीला दिवा लावायचा, दिव्याची पूजा करायची. अखंड दिवा लावण्याची गरज नाही. हे सत्यनारायण करत असताना उपवास सुद्धा करण्याची गरज नाहीये. सुरुवातीला जी गणपती स्वरूप आपण सुपारी ठेवली होती उजव्या साईडची, तर ती ताम्हणामध्ये घ्यायची, त्याच्यावर पाच वेळा पाणी टाकायचं, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः म्हणून सुपारी स्वच्छ पुसायची. परत त्याच विड्याच्या पानावरती ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आणि काहीतरी साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवायचा. परत दुसऱ्या नंबरला कुलदेवतेची सुपारी तामणात घ्यायची, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः म्हणून त्या सुपारीवर पाच वेळा अकरा वेळा अभिषेक करायचा, स्वच्छ पुसायची, त्या त्या विड्याच्या पानावर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल फूल असेल तर अर्पण करायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा. परत वरुण देवतेची सुपारी तामणात घ्यायची, ओम वरुण देवताय नमः, ओम वरुण देवताय नमः म्हणायचं, स्नान घालायचं, स्वच्छ पुसायची, विड्याच्या पानावर ठेवायची, गंध अक्षदा सगळं अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. ही जी पूजा आहे, गणपतीची सुपारी, कुलदेवतेची सुपारी आणि वरुण देवतेची सुपारी, दररोज याच पद्धतीने या सुपाऱ्यांना स्नान घालायचं आहे. फक्त हळद कुंकू अर्पण केलं आणि मी सत्यनारायण केला असं म्हणण्याला काहीही अर्थ नाही. मी स्वतः पर्सनली दररोज सत्यनारायण करताना या तिन्ही सुपाऱ्यांना स्नान घालते आणि या पद्धतीने पूजा करते. यांचं झाल्यानंतर मागचा जो सत्यनारायण भगवानांचा फोटो आहे तो स्वच्छ पुसायचा, दररोज पुसायचा, स्वच्छ पुसायचा, गंध लावायचं, त्यांना फूल हार जे काही तुमच्याकडे आहे ते अर्पण करायचं. वरती तामणामध्ये कलशावर जो बाळकृष्णांची मूर्ती आहे ती परत तामणामध्ये घ्यायची, त्यावर अभिषेक करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून अभिषेक करायचा आणि स्वच्छ पुसून त्या तामणामध्ये ठेवायची. त्यांना पण गंध, फुलं, तुळशीपत्र सत्यनारायण भगवानांच्या फोटोला, बाळकृष्णांच्या मूर्तीला आवर्जून दररोज जर तुम्हाला मिळालं तुळशीपत्र सुद्धा आवर्जून अर्पण करायचं. ही झाली आपली पूजा. हे झाल्यानंतर शिऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता माझं सांगायचं झालं, जेव्हा मी एकशे आठ सत्यनारायण केले होते ना, तर मी कसं करायची, पहिल्या दिवशी मी शिरा केला होता, शेवटच्या दिवशी शिरा केला होता आणि मध्ये जे जे गुरुवार पडायचे ना, गुरुवारच्या दिवशी मी शिरा करायची आणि बाकी इतर वेळी तुमच्याकडे काही फळं असतील किंवा पेढे, खडी साखर, साखर याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मी काय केलं होतं की किलोभर खडी साखर आणून ठेवली होती आणि रोज मग मी खडी साखरेचा नैवेद्य दाखवायची आणि गुरुवारी शिऱ्याचा नैवेद्य दाखवायची. तर हे तुमच्यावर आहे, तुम्हाला कसं करायचं. तुम्हाला जर वाटलं की मला दररोज शिरा करायचा आहे, तुम्ही दररोज शिरा करा, शिऱ्याचा नैवेद्य दाखवा. आणि दररोज जर तुम्हाला शिरा करायचा नसेल तर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा, नैवेद्य दाखवायचा. आणि सत्यनारायण व्रत कथेचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये जे पाच अध्याय आहेत ते आपल्याला वाचायचे आहेत. आणि हे कथेचं पुस्तक सुद्धा जे आहे ना सत्यनारायण व्रत कथेचं, ते सुद्धा इथे पूजा मांडणीच्या इथे चौरंगावर जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आता बऱ्याच वेळेला प्रश्न येतो की सत्यनारायण व्रत कथेचं पुस्तक हे केंद्रातलं घ्यावं की बाहेरचं घ्यावं वाचण्यासाठी. केंद्रातलं मिळालं तर अतिशय उत्तम, बाकी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाहेर पूजा साहित्याच्या दुकानात किंवा ग्रंथ भांडारमध्ये जे सत्यनारायण व्रत कथेचं पुस्तक मिळतं ते तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालतं. तर ही झाली आपली दररोजची पूजा. आता आज अशी पूजा केली तर उद्या पूजा करताना काय करायचं की अगोदरचं जे निर्माल्य आहे म्हणजे फुलं वगैरे ते सगळं ते सगळं काढून घ्यायचं. जो नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वांनी तो खायचा आहे. साखर समोर जी आपण तिन्ही सुपारींना ठेवली होती तर ती साखर काय करायची की चहा वगैरे करताना वापरायची आणि जो नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी खायचा. जो सत्यनारायण भगवानांना तुम्ही शिऱ्याचा किंवा कशाचा खडी साखरेचा दाखवलेला असेल तर तुम्हाला आवडत असेल तर खाऊ शकता किंवा चहामध्ये वगैरे तुम्ही वापरली तरी सुद्धा चालते. आणि सेम अशीच पूजा उद्या करायची, सेम अशीच उद्या परवा करायची, म्हणजे दररोज या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आता कलशामधलं जे पाणी आहे ना ते तुम्हाला जर हवं असेल तुम्ही रोज सुद्धा बदलू शकता. माझं सांगायचं झालं तर मी काय करायची की समजा तीन दिवस जी नागवेलीची पानं आहेत ना, जी आपण विड्याची पानं ठेवलेली आहेत कलशावर किंवा सुपारी खाली, ही तीन दिवस व्यवस्थित राहतात. चौथ्या दिवशी थोडेसे सुकायला लागतात, पाचव्या दिवशी पूर्ण वाळल्यासारखे होतात. तर मी काय करायची, चौथ्या किंवा पाचव्या दिवशी ही विड्याची पानं बदलायची, मग त्याच दिवशी मी कलशातलं पाणी सुद्धा बदलत होते. तर तुम्ही असं करू शकता, दोन दिवसाला विड्याची पानं बदलू शकता, तुम्हाला जर मिळत असतील तर दररोज बदलू शकता, किंवा तुम्हाला वाटलं की थोडीशी सुकली आहेत तर त्याच दिवशी तुम्ही विड्याची पानं बदला आणि पाणी सुद्धा कलशातलं बदलू शकता. कलशातलं पाणी बदलल्यानंतर कलशामध्ये जे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकलेली आहे ना तीच आपल्याला ठेवायची आहे. फक्त त्याच्यातलं पाणी पानं बदलायचे, पाणी बदलायचं आणि जशास तसं आपण पूजा मांडणी केली होती तशी पूजा मांडणी करायची. या पद्धतीने दररोज आपल्याला सत्यनारायण जो आहे तो करायचा आहे. आणि उद्यापन म्हणजे काय, शेवटच्या दिवशीचा सत्यनारायण करायचा, पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा, एखादं जोडपं मिळालं तर त्यांना जेवायला घालायचं, पूर्णावरणाचा जो स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य सत्यनारायण भगवानांना दाखवायचा, शिरा सुद्धा करायचं. आजूबाजूला जर कोणी असतील तर त्यांना हळदी कुंकाला बोलवायचं, प्रसाद म्हणून शिरा द्यायचा. आणि जर कोणी जोडपं जेवू घालायला भेटलं नाही तर घराच्या आजूबाजूला कोणत्याही मंदिरामध्ये शिदा अर्पण करायचा किंवा आजूबाजूला कोणी गरीब असेल वगैरे तर त्यांना तुम्हाला शिदा देऊन द्यायचा आहे. तर या पद्धतीने साधं सोपं याचं उद्यापन करायचं आहे, खूप काही अवघड नाही. तर नक्कीच तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दोन तारखेपासून या पद्धतीने सत्यनारायण करायला सुरुवात करू शकता. सर्वात साधी सोपी पद्धत आहे, ज्या पद्धतीने मी करते त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नियम सांगायचे झाले तर तीस दिवस नॉनव्हेज वर्ज्य करा, ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करण्याची गरज नाही.
कोणतंही परान्न किंवा अजून कोणते जे नियम आहेत ना, कोणतेच नियम नाही. फक्त नॉनव्हेज जे आहे ना ते घरामध्ये बनवू सुद्धा नका आणि खाऊ सुद्धा नका. आणि जर मध्ये पिरियड्स आले तर घरातील इतर मंडळींना सत्यनारायण करायला लावायचा. सुतक पडलं तर पूर्ण स्टॉप करा आणि तुमचं सुतक वगैरे संपल्यानंतर परत सुरुवातीपासून चालू करा. भलेही मार्गशीर्ष महिना संपला असेल तरी सुद्धा तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून किंवा पौर्णिमेपासून हे सत्यनारायण सुरू करू शकता. आणि कुठे गावाला वगैरे केले गेले गेले तुम्ही तर तुमच्या घरातील जे इतर मंडळी आहेत त्यांना तुम्ही सत्यनारायण करायला लावू शकता. नमस्कार.